श्री स्वामी समर्थ. खूप पैसा मिळवायचा आहे, मग नवरात्रीमध्ये हे उपाय करा. नवरात्रीच्या दिवसांमध्ये हनुमंताला रोज एक पानाचा विडा व्हा. जर नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही अखंड दिवा लावू शकत नसाल तर सकाळ आणि संध्याकाळी तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यामध्ये चार लवंग टाका. पुढील उपाय, एक लाल कपडा घ्या, त्यामध्ये पाच सुके मेवे ठेवून ते देवीला अर्पण करा. या नऊ दिवसांपैकी कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये लाल झेंडा किंवा पताका लावून या. पुढचा उपाय, हिरव्या ताज्या पानावर सुपारी आणि नऊ शिक्के ठेवून देवीला अर्पण करा. पुढचा आणि महत्त्वाचा उपाय, देवीला इलायची आणि खडीसाखर खूप आवडते. नऊ इलायची आणि खडीसाखर याचा प्रसाद तुम्हाला मंदिरात ठेवायचा आहे. अशा या उपायांनी तुमचे पैसा येण्याचे मार्ग सर्व मोकळे होतील आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याकडे पैसा येईल. तर नवरात्रीच्या दिवसामध्ये हे साधे सोपे आणि स्वस्त उपाय करून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.